बघा, अक्षय व अहमद यांच्या वयाच्या बेरजेची चौपट 92 येते. तसेच अहमद आणि अमृता यांच्या वयाच्या बेरजेची तिप्पट 42 येते. अमृताच्या वयाची 5 पट ही अक्षयच्या वयाच्या दुप्पट येते, तर अहमदचे वय किती असा संमिश्र प्रश्न सोडवायचा कसा सर? समजेल अशा भाषेत सोप्यात सोपं करून समजावून सांगा सर. लक्ष द्या, अक्षय अहमद यांच्या वयाच्या बेरजेची चौपट 92, अहमद आणि अमृता यांच्या वयाच्या बेरजेची तिप्पट 42, तसेच अमृताच्या वयाची 5 पट अक्षयच्या वयाच्या दुप्पट, तर अहमदचं वय किती? डोकं फिरवणारा हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या मित्रांनो, प्रश्नामध्ये अक्षय, बारीक लक्ष द्या, प्रश्नामध्ये अक्षय, अहमद आणि अमृता दर्शवली, बारीक लक्ष द्या. यांची समीकरण स्वरूप नावे जसं की एक्स वाय झेड आहेत असं आपण गृहीत धरू. आता या गणिताची समीकरण स्वरूप मांडणी लेकरांनो लक्ष द्या. अक्षय अहमद यांच्या वयाच्या बेरजेची चौपट 92. आता हे समीकरणबद्ध करायचं कसं? अक्षय म्हणजे यक्स, अहमद म्हणजे वाय, यांच्या बेरजेची चौपट म्हणून कंसाबाहेर 4 गुणीला 92. आता यक्स अधिक वाय एकटे करा, 92 कडे जाताना 4 भागीला स्वरूपात दर्शवावे लागतात. यक्स अधिक वाय बराबर हा 23 न गेलेला भाग समीकरण 1 मिळालं. पुढं गणित म्हणते अहमद आणि अमृता यांच्या वयाच्या बेरजेची तिप्पट 42. अहमद आणि अमृता म्हणजे अहमद वाय अमृता झेड यांच्या वयाच्या बेरजेची तिप्पट म्हणून कंसाबाहेर 3 गुणीला किती हो 42. आता या वाय अधिक झेड ला एकटं करा, 42 कडे जाताना 3 भागीला वाय अधिक झेड बराबर हा 14 न गेलेला भाग समीकरण 2 मिळालं. या गणितामध्ये हे गणित म्हणजे नुसतं समीकरणाचा खेळ नसून महाभारत आहे समीकरणाचं. लक्ष द्या, या गणितामध्ये तिसरं समीकरण आहे अमृताच्या वयाची 5 पट अक्षयच्या वयाच्या दुप्पट. ही जी अमृता आहे जिचं समीकरण स्वरूप वय झेड, हिच्या वयाची 5 पट म्हणजे 5 झेड अक्षयच्या वयाच्या दुप्पट. अक्षयचं समीकरण स्वरूप वय यक्स, यक्स ची दुप्पट 2 यक्स. हे इथं तिसरं समीकरण मिळालं. आता लेकरांनो करायचं काय, बारीक लक्ष द्या, गणित संपेपर्यंत झोपू नका. समीकरण 1 समीकरण 2 यांची काय करा, वजाबाकी करा. समीकरण 1 आहे लेकरांनो यक्स अधिक वाय बराबर 23, समीकरण 1. समीकरण 2 आहे वाय अधिक झेड बराबर 14, यांची करा वजाबाकी. म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, दोन्ही संख्यांचा लोप. मग आता इथं उरते काय, यक्स वजा झेड, यक्स वजा झेड बराबर ही वजाबाकी 14 9 23. समीकरण तिसरं संपलं, चौथं मिळालं. लक्ष द्या, आता काय करायचं पुढं लक्ष द्या. हे जे 5 झेड बराबर 2 यक्स आहे ते इथं मांडा, 5 झेड बराबर 2 यक्स. लेकरांनो 5 झेड कडे जाताना 2 भागीला स्वरूपात मांडावे लागतात, बराबर यक्स. म्हणजे यक्स ची समीकरण स्वरूप किंमत मिळाली, मात्र हे समीकरण तयार झालं 5. लक्ष द्या, मग आता काय करायचं सर, आता मित्रांनो लक्ष द्या, आता ह्या समीकरण 5 म्हणजे यक्स ची किंमत, आता यक्स ची किंमत, आता यक्स ची किंमत समीकरण 4, समीकरण 4 मध्ये ठेवा. समीकरण 4 आहे लेकरांनो यक्स वजा झेड बराबर 9. यक्स ची किंमत आली 5 झेड भागीला 2, ही यक्स ची किंमत मांडली. यक्स च्या ठिकाणी वजा झेड आहे बराबर 9, 5 झेड छेदस्थानी 2 वजा झेड हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण, छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे 2 झेड, लक्ष द्या 2 झेड त्यामधून अंश वजा करणे केला, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर 9, अंशातील ही वजाबाकी 3 झेड, लक्ष द्या, छेदस्थानी 2 बराबर 9. आता हे 3 झेड असेच ठेवा, 9 कडे जाताना 2 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात, हा गुणाकार 18, झेड एकटे करा, 18 कडे जाताना 3 भागीला आणि झेडची किंमत मिळाली 6 न गेलेला भाग, झेड म्हणजे उत्तर आलं 6 वर्ष. ओके, आता या आल्या झेडची किंमत 6, लक्ष द्या, या आल्या झेडची किंमत वाटल्यास इथं लिहितो, मिळाल्या झेडची किंमत, मिळाल्या झेडची किंमत यक्स वजा झेड बराबर 9 या समीकरणात, हे समीकरण लेकरांनो पाचवं, समीकरण 5 मध्ये, समीकरण 5 मध्ये, 5 मध्ये ठेवा. समीकरण 5 म्हणजे हे यक्स वजा झेड बराबर 9, यक्स वजा झेड बराबर 9, झेडची किंमत मिळाली 6, यक्स वजा 6 बराबर 9, यक्स बराबर 9 कडे जाताना 6 अधिक स्वरूपात यक्स बराबर काय 15, म्हणजे या यक्स ची किंमत मिळाली 15 वर्ष. आता राहिला वाय, आता वाय ची किंमत काढायची राहिली सर, तर समीकरण 1 मध्ये लक्ष द्या, समीकरण 1 मध्ये, समीकरण 1 मध्ये यक्स ची किंमत ठेवून उत्तराप्रत जा. समीकरण 1 आहे यक्स अधिक वाय बराबर 23, यक्स अधिक वाय बराबर 23, यक्स ची किंमत 15 अधिक वाय असेच 23 समोर, वाय ला एकट करा, 23 कडे जाताना 15 वजा स्वरूपात वाय बराबर 15 8 23, वाय ची किंमत मिळाली 8 वर्ष. वाय म्हणजे कोण? अहमद. अहमदचं वय 6 वर्ष, लक्ष द्या आपलं, सॉरी, अहमदचं वय किती मिळालं? 8 वर्ष. आपल्याला अहमदचंच वय विचारलं, झेडची किंमत 6 वर्ष म्हणजे अमृताचं वय 6 वर्ष आणि हा यक्स, यक्स म्हणजे 15 वर्षाचा हा अक्षय, याचं वय 15 वर्ष. प्रश्नामध्ये लेकरांनो अहमदचं वय किती? 8 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.